नमस्कार, लोकतंत्र मिररच्या टॉप 25 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे आपल्यासोबत पल्लवी. तर चला एक नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. जिल्हा परिषद निवडणुकीची मतमोजणी सुरू, दुपारपर्यंत निकाल स्पष्ट होणार. झेडपीच्या 68, पंचायत समितीच्या 136 जागांसाठी चुरशीची लढत. औद्योगिक क्षेत्रातील गुंडगिरी व खंडणी सहन केली जाणार नाही, फडणवीसांचा इशारा. भारताने इंग्लंडचा पराभव करत 6वा अंडर 19 विश्वचषक जिंकला. वैभव सूर्यवंशीच्या विक्रमी 175 धावांनी अंतिम सामना गाजला. अवघ्या 14 वर्षांचा वैभव सूर्यवंशी जागतिक क्रिकेटमध्ये चमकला. शिवपूर शिवारात कंटेनर व आयशरची भीषण धडक, दोन्ही चालक ठार. सीटीटी केंद्रावर महिलांना मंगळसूत्र काढायला सांगितल्याचा आरोप, चौकशीचे आदेश. महापौर पदावर भाजप व ठाकरे सेनेतील चर्चा थांबल्या. शाळेत पाकिस्तानी लष्करी गीत गाजल्याचा आरोप, तक्रार दाखल. गंगोईंवर पाकिस्तानी संबंधाचे आरोप, मुख्यमंत्री सरमानांचे वक्तव्य. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांचे निकाल आज जाहीर होणार. पाकिस्तानला धक्का देणाऱ्या क्षेपणास्त्र प्रकल्पावर 3200 कोटींच्या कराराची चर्चा. अमेरिकेकडून तेल खरेदी भारताच्या हिताची, पियुष गोयल यांचे मत. RSS कार्यक्रमात सलमान खान उपस्थित, मोहन भागवतांचे विधान चर्चेत. मिसिंग लिंक प्रकल्पामुळे घाटातील वाहतूक कोंडी कमी होणार. प्रशासक राग संपुष्टात, महायुतीसमोर 8 महिन्यांचे आव्हान. भारताविरुद्ध खेळण्यासाठी पाकिस्तानच्या नव्या अटी, क्रीडा वर्तुळात खळबळ. पुढील 24 तासांसाठी हवामान विभागाचा इशारा. सानाए ताकाईची यांना बहुमत, पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून अभिनंदन. लाडकी बहीण योजनेत महिलांना 4500 रुपये देण्याची तयारी. शेतकऱ्यांना 6000 रुपयांचा लाभ या महिन्यात वितरण शक्य. अण्णासाहेब वर्तक महाविद्यालयात रोजगार मेळावा यशस्वी. वैभव सूर्यवंशींची अंडर 19 अंतिम सामन्यात सर्वोच्च धावसंख्या. भारताचा विक्रमी 6वा अंडर 19 विश्वविजय, युवा संघाची ऐतिहासिक कामगिरी. सध्या इतकंच. बघत रहा लोकतंत्र मिरर.